कुणावरही आरोप न करता शहराच्या विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरा गेलो आणि जनतेनंही मला कौल दिला. त्यामुळे हा विजय जनतेचा असून भविष्यातही इचलकरंजीच्या आणि जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील असल्याची ग्वाही नूतन आमदार राहुल आवाडे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. इचलकरंजी मतदारसंघातून राहुल आवाडे यांनी आज निर्विवाद विजय मिळवला. महायुती सरकारनं सर्वांगीण विकासाच्या योजना राबवल्या. इचलकरंजी मतदारसंघात केलेलं काम जनतेसमोर मांडलं. आरोप प्रत्यारोप करणं सोपं असतं, पण त्यामुळं विकास होत नाही. आम्ही कुणावरही आरोप न करता प्रत्यक्ष काम करून दाखवलंय. त्यामुळे इचलकरंजीसह Kolhapur जिल्ह्यातील आणि राज्यातील मतदारांनी महायुतीच्या बाजूनं कौल दिलाय, अशी प्रतिक्रिया राहुल आवाडे यांनी व्यक्त केली. भविष्यातही महिलांच्या सुरक्षिततेसाठी प्रयत्न करणार असून युवा वर्ग आणि रिकाम्या हाताला काम देण्यासाठी औद्योगिकीकरण महत्त्वाचं आहे. तसंच शहरात कुणाची गुंडगिरी खपवून घेणार नाही. इचलकरंजीची पाणी योजना पूर्ण करण्यासाठी आणि पंचगंगा नदी प्रदूषण मुक्तीसाठी पाठपुरावा करणार असल्याचं राहुल आवाडे म्हणाले. बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सैफ है हा नारा जनतेनंही उचलून धरला. त्यामुळं महायुतीला बहुमत मिळाल्याचं आमदार राहुल आवाडे यांनी बी न्यूजशी बोलताना नमूद केलं.
हा विजय इचलकरंजीच्या तमाम जनता आणि तमाम मतदारांचा या ठिकाणी आहे. त्यांनी जो विकासाला जो कौल दिला आहे तो विजय त्यांना समर्पित आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी पक्ष, ताराराणी पक्ष आणि असलेले स आर पी आय इतर सर्व मित्रपक्षांचा मी महायुतीचा म्हणून उमेदवार, भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी राहिलो. मला खरोखर आनंद आहे की माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला मला हळवणकर साहेब, आवाडे साहेब, धैर्यशील माने, रवी माने, दत्तवाडे साहेब, भाऊसाहेब आवळे, आमचे सर्व पक्षातले राष्ट्रवादी सर्व पक्षातले सर्व नेत्यांनी मला ताकद दिली, माझ्यावरती विश्वास ठेवला आणि माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला संधी देऊन या विधानसभेचं नेतृत्व करण्यासाठी संधी दिली.
जनतेनं आमच्या बाजूनं कौल दिल्यानं आता आमची जबाबदारी वाढली असून सर्व प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असल्याचं आमदार आवाडे यांनी सांगितलं. यावेळी वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, भाजपचे शहराध्यक्ष अमृत भोसले, ताराराणी पक्षाचे अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, तानाजी पोवार, दिलीप मुथा, जयेश बुगड, शेखर शहा, श्रीरंग खवरे उपस्थित होते.